नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाला काही ठिकाणी पोषक वातावरण सक्रिय झालेलं आहे. पुढचे काही तास खूप महत्त्वाचे ठरणार असून आता राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. खूप वर्षानंतर तीव्र कमी दाब आता राज्यामध्ये काही ठिकाणी येणार आहे. म्हणजे काही भागामध्ये खूप वर्ष तशा कमी दाबाचा प्रभाव पडला नव्हता, त्या ठिकाणी आता चांगला समाधानकारक पाऊस आता होणार आहे. कारण की काही भाग अशी ओळखले जायचे की त्या ठिकाणी कमी पाऊस असतो, मात्र त्याच ठिकाणी आता खूप मुसळधार पाऊस होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. नेमका पाऊस आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हजेरी लावत आहे, कुठे मुसळधार पावसाची शक्यता आहे, सर्व जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत, तालुक्यांची नावे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज नवनवीन अंदाज तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर Havaman Andaj. तर यामध्ये इकडे बघू शकता आता जोरदार ती मुसळधार पावसाचं आगमन राज्यामध्ये होणार असल्याची आपल्याला शक्यता बघायला मिळते. सेलू पाथरी या ठिकाणी पावसाला लगेच सुरुवात झालेली आहे. याची तीव्रता वाढून काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. लगेच पावसाचं जोरदार असं आगमन होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. थेट आता पावसाचं आगमन या ठिकाणी होत आहे. प-, परतूर जिंतूरच्या भागात या ठिकाणी देखील आता जोरदार पाऊस दाखल होणार आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची लवकरच हजेरी लागेल. हा पाऊस काही ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. मात्र पाऊस एवढाच नाही तर खूप तीव्र पाऊस आता दोन ते तीन तासानंतर होत जाणार असून रात्रीला तर मोठा अलर्ट हा पावसाचा बघायला मिळणार आहे. कारण अक्षरशः मुसळधार पाऊस हा रात्रभर देखील आता जिल्हे झोडपून काढणार आहे. यामध्ये काही जिल्ह्याकडे कमी दाब आता सरकत जाणार आहे, त्याचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात पडणार असून नदी नाल्यांना पाणी येईल अशा प्रकारची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. आता फक्त अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊ. व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, रोज अंदाज बघायला मिळेल. तर चला आता पाऊस पडणारे पुढचे जिल्हे बघूया. तो कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या पावसाला सुरुवात होत आहे अशा जिल्ह्यांची नावे सांगतो. तर आता लक्ष द्या, इकडे बघू शकता यामध्ये सध्याचा विचार करता अंबड जालना येत्या दोन तासात जोरदार पाऊस हजेरी लावणार असून छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या भागात चांगली जोरदार अशी पावसाची हजेरी लागणार आहे. या ठिकाणी पैठणच्या भागामध्ये बागूर पाथर्डीचे भाग असेल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव गेवराईच्या भागात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार असून तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. हा सर्व अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच इकडे पाथर्डीला पाऊस सुरू आहे, तसेच इकडे राळेगावला पावसाचं आगमन होत असून काही मिनिटातच पाऊस सुरू होईल, कारण खूप जवळपर्यंत तुमच्या इकडे आता पावसाचे ढग सक्रिय होत चाललेले आहेत. तसेच इकडे केज तालुक्यामध्ये लवकरच पावसाचा जोर वाढणार आहे. केज तालुका दक्षिण भागात पाऊस सुरू आहे, कळंबमध्ये पाऊस सुरू आहे. आता याची तीव्रता वाढणार असून बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये आता पाऊस वाढत जाईल. सध्या धारूरच्या काही भागात पाऊस सुरू आहे. केज तालुका एकदम उत्तर साईडला पण चांगला पाऊस सुरू आहे. या ठिकाणी अजून पावसाचं चांगलं आगमन होणार असून चांगला जोरदार पाऊस आपल्याला बऱ्यापैकी भागामध्ये बघायला मिळणार आहे. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच इकडे चौसाळा, पात्रूडचा भाग असेल, खर्डा, जामखेड, पाटोद्याचे काही भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर चला आता मुसळधार पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, कोणत्या जिल्ह्याकडे त्या दोन तासात मुसळधार पावसाचं आगमन होणार आहे, अशा जिल्ह्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये इकडे बघू शकता श्रीरामपूरच्या भागामध्ये लवकरच पाऊस वाढणार आहे. श्रीरामपूर, गोरेगाव, राहुरीच्या भागात येत्या दोन तासात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सध्या पैठणला पाऊस सुरू आहे, बागुरला पाऊस सुरू आहे, पाथर्डीला पाऊस सुरू आहे, राळेगावच्या उत्तर पूर्व भागाला पाऊस सुरू आहे, अहिल्यादेवीनगर दक्षिण साईडला पाऊस सध्या सुरू झालेला आहे. लवकर पाऊस चांगला वाढणार आहे. परंड्यामध्ये पाऊस सध्या तुरळक भागात सुरू आहे, सर्वत्र नाही मात्र तुरळक ठिकाणी सुरू आहे. लवकरच याची व्याप्ती वाढून सर्वदूर पावसाला आगमन होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात येत्या दोन तासात पावसाचं आगमन होईल. यामध्ये अक्कलकोटला सध्या येत्या दहा ते पंधरा मिनिटातच पावसाचा जोर अजून वाढणार आहे. सध्या पाऊस सुरू आहे. अक्कलकोटच्या थोडंसं पूर्व उत्तर साईडला पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे व इकडे इंदापूरच्या काही भागाकडे देखील आता हे पावसाळी वातावरण आपली हजेरी लावणार आहे. उमरगाला पाऊस सध्या सुरू झालेला आहे. याचा डायरेक्ट परिणाम आपल्याला इकडे आळंदाच्या भागाकडे बघायला मिळणार आहे. उमरगाच्या दक्षिण साईडला अजून पावसाचा प्रभाव वाढणार आहे. निलंगाला पाऊस येत्या दोन तासात वाढेल. उदगीरला देखील पाऊस सध्या सुरू झालेला असून उदगीर, देगलूरच्या भागामध्ये आता पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आता चिंता मिटणार आहे. चांगला पाऊस होणार आहे. लातूर जिल्ह्यात सध्या पावसाने आता आगमन केलेलं आहे. तर चला हे झालं आता सध्या सुरू असलेल्या पावसाचे जिल्हे आपण सांगितलेले आहेत. आता कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होत आहे व येत्या दोन तासात मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पावसाची जी पडण्याची शक्यता आहे, तर आता कोणत्या ठिकाणी असा पाऊस पडणार आहे तो अंदाज आपण जाणून घेऊयात. तर इकडे आता लक्ष देऊन बघा, सध्या वातावरणातील बदल आपल्याला बघायला तर मिळतच आहेत. यामध्ये इकडे जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचं संकट हे आपल्याला बघायला मिळणार असून जोरदार अलर्ट पावसाचा आपल्याला पुढच्या काही तासात काही जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर मुसळधार पाऊस आपल्याला हवामानाच्या अंदाजानुसार जर बघायला गेलं तर राज्यामध्ये आता लवकर सुरू होत आहे. यामध्ये नांदेडचा भाग आहे, लातूर उत्तर साईड आहे, धाराशिव उत्तर साईडला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. बार्शी, पंढरपूरच्या भागात येत्या दोन तासात पावसाचं चांगलं आगमन होणार आहे. तर सध्या जर बघायला गेलं तर आता काय असे पण भाग आहेत की त्या ठिकाणी खूप जोरदार पाऊस बघायला मिळेल. परळीच्या भागामध्ये, लातूर साईडला देखील पाऊस बघायला मिळणार आहे. उदगीरच्या भागात देखील येत्या दोन ते तीन तासातच पाऊस चांगला जोर धरेल. उदगीर, देगलूरच्या भागात देखील पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज राहील. माजलगाव, सेलू, पैठण, हिंगोलीचे भाग असेल, या भागात देखील विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे बीड केज तालुक्यामध्ये चांगला पाऊस राहणार आहे. तुळजापूरला चांगला पाऊस राहणार आहे. सोलापूरला आहे. पंढरपूरला देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच करमाळा, जामखेड या भागात देखील येत्या दोन तासामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळेल. तीव्र स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर चला, चांगली व्याप्ती अजून आता कोणत्या भागामध्ये वाढत जाणार आहे व कोणत्या भागात पूर्ण रात्रभर आता जोरदार पावसाची शक्यता आहे. पूर्ण रात्रीला आता पावसाचं मोठं संकट काही ठिकाणी बघायला मिळणार असून सतर्क राहणे देखील गरजेचे आहे. तर चला आता तो अंदाज आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघा, सध्या जर बघायला गेलं तिकडे आता काही भागात जोरदार पाऊस येत आहे. अशा जिल्ह्यांची नावे तुम्हाला आता सांगतो. तर इकडे बघा, यामध्ये आता मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन आता काही जिल्ह्याकडे होण्यास सुरुवात होत आहे. विदर्भात पाऊस अखेर दाखल झालेला आहे. महत्त्वाचा अंदाज आहे, विदर्भात पावसाला आता सुरुवात झालेली आहे. वाशिमकडे पावसाचं आगमन झालेलं असून जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. वाशिमच्या भागात, डिग्रजच्या भागात, मंगळूरपेर अजून पावसाचा जोर वाढणार असून तीव्र पावसाच्या सरी आता बघायला मिळतील. तसेच इकडे यवतमाळ, घाटंजीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. तसेच इकडे कल्लमचा भाग, राळेगावचा भाग, कोल्हापूरचा भाग जोरदार पाऊस सुरू झालेला असून येत्या दोन तासात आणखीन पावसाचा जोर व्याप्ती वाढण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हिंगणघाटच्या भागात पाऊस सुरू झालेला आहे. बुटुंबरीचा भाग, उमरेड वर्धाच्या भागात पाऊस सुरू झालेला आहे. अजून येत्या दोन तासात या ठिकाणी पावसाची शक्यता वाढणार आहे. बघू शकता आपण, सकाळीच अंदाज दिलेला होता तुफान पाऊस पडणार आहे, त्या प्रकारे आता पावसाचं आगमन होत चाललेलं आहे. तर इकडे गडचिरोली जिल्ह्यामध्ये अक्षरशः मुसळधार पावसाने थैमान घालण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये मोयचेराचा भाग असेल, अहेरीचा भाग असेल, तसेच इकडे विचार जर केला तर पूर्ण गडचिरोली जिल्ह्यातील सर्व तालुके व आसपासचे चंद्रपूर जिल्ह्यातील एकदम पूर्व साईडचे तालुके मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाला आता सुरुवात झालेली आहे. अधिक पावसात दक्षिण साईडला सक्रिय होत चाललेला आहे. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी अखेर पावसाचं आगमन झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज अजून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचे आहे. आता मुसळधार पाऊस इकडे नांदेडच्या उत्तर साईडला देखील सक्रिय होणार आहे, तसेच इकडे सेलूला होणार आहे. पैठणच्या भागामध्ये त्या दोन तासात मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. तसेच इकडे अंबडचे भाग असेल, अंबडचे भाग या ठिकाणी वरीगोदरीचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शहागडचे काही भाग असतील या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी तीव्र पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. पैठणच्या भागात येत्या दोन तासात पावसाचा अंदाज आहे. हसनपूर, अमरपूर या भागामध्ये बालम टाकलीचा भाग असेल, या ठिकाणी उमापूर, मक्का, पाथर्डे मध्यम ते जोरदार, गेवराई उत्तर साईडला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला बऱ्यापैकी भागामध्ये बघायला मिळणार आहे. ही देखील गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे, हा अंदाज देखील लक्षात घ्यायचा आहे. तर चला आता मुसळधार पाऊस वाढणारे जिल्हे आपण जाणून घेऊयात.
तर यामध्ये इकडे बघा आता सध्या स्थितीला येत्या दोन तासामध्ये छत्रपती संभाजीनगरला पाऊस झोडपून काढणार आहे. येवला, वैजापूर, कोपरगाव, तालवेड, मनमाड, कन्नड, सिल्लोड, माहोरा, चाळीसगाव मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पाऊस लवकरच आता झोडपून काढणार असून तीव्र पावसाची शक्यता आपल्याला या सर्व काही बऱ्यापैकी भागामध्ये दिसून येत आहे. हा अंदाज लक्षात घेऊन शेतकरी मित्रांनो सक्रिय जे आहे ते सध्या स्थितीला सतर्क राहा. साक्री जिल्ह्यात देखील तुफान पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस रात्री दहा नंतर तर खूप तीव्रता आता वाढणार आहे. यामध्ये चिखली, खामगाव, अकोला मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आता लक्ष देऊन बघा, अहमदपूर, परळी, केज भागामध्ये देखील चांगला पाऊस राहील, मात्र काही ठिकाणी उघडे देखील राहू शकते. तसेच उदगीर, देगलूरच्या भागामध्ये येत्या दोन तासात अजून पावसाची तीव्रता वाढणार आहे. सध्या पाऊस सुरू आहे, अजून पाऊस वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. कुठे मध्यम पाऊस राहील, कुठे जोरदार पाऊस राहील, मात्र काही भागामध्ये आपल्याला जे आहे ती अधिक तीव्रतेचा पाऊस बघायला मिळणार आहे. खूप तीव्रता राहणार आहे, जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. चांगल्या व्याप्तीचा पाऊस येत आहे. तरी तसेच इकडे सेलूमध्ये त्या दोन तासात पाऊस वाढणार आहे. जिंतूर, हिंगोली, धाराशिव, नांदेडच्या भागात पावसाची शक्यता आहे. डिग्रस, रुई, दरवाचा भाग असेल, कारंजा, नेर, यवतमाळच्या भागात देखील मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पावसाची शक्यता पुढच्या काही तासात बघायला मिळणार आहे. तसेच इकडे मूर्तिजापूर, अकोला, परतूरचे भाग असतील याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अमरावती, आर्वी, मोझरी, अकोटचे भाग, तेल्हाराचे भाग याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहेच. जे अचलपूरचे भाग असतील याही ठिकाणी मोर्शीच्या भागापर्यंत आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळणार असून यामध्ये विजांचं प्रमाण थोडं कमी राहील, मात्र पाऊस हा बऱ्यापैकी राहणार आहे. विजांचं कर्म प्रमाण ज्यावेळेस गरमी अधिक असते त्यावेळेस खूप वाढत असतं. तर चला आता काही ठिकाणी सध्या मुसळधार पाऊस एका तासातच दाखल होणार आहे. ते नेमके कोणते जिल्हे आहेत ते तुम्हाला एका मिनिटामध्ये सांगतो. आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर यामध्ये इकडे बघा आता सर्वात पहिलं म्हणजे एक ते दोन तासात पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये दहा ते पंधरा टक्के भागात चांगला पाऊस होईल. दुसरा जिल्हा लातूर, तिसरा जिल्हा नांदेड, एक ते दोन तासात जोरदार पाऊस. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोलाचे भाग असतील, इकडे वर्ध्याचे काय भाग असतील, चंद्रपूरचे असतील, या ठिकाणी पाऊस वाढणार आहे. यवतमाळ येत्या दोन तासात मुसळधार पाऊस. उत्तर साईड गडचिरोली पूर्ण तालुक्यात मुसळधार पाऊस आता व रात्रीला देखील राहणार आहे. हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. वाशिम जिल्हा तुफान पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी अधिक तीव्रता राहू शकते. मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे भाग असेल, नंदुरबार असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यामुळे सर्व अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तीव्रतेचा पाऊस राहणार आहे. खंडवाच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे. काही ठिकाणी पावसाचं चित्र खूप मोठ्या प्रमाणात बदलून जाणार आहे. तसेच आता पुढच्या तासात पाऊस वाढेल. अजून नवीन अंदाज आला तर लवकर देणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करू शकता. रोजची रोज तुम्हाला हवामानाची बातमी बघायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच दिला जाईल. धन्यवाद.